निंबा श्रीरंग जगदाळे. आम्ही गुड्याहून आलो, हे चाळीसगाव. काम शेती काम करतो आम्ही. तर मुलीला, आमच्या मुलीने औरंगाबादमध्ये ऐकलं होतं की पोलीस अकॅडमी आहे बा गरुड झेपमध्ये. तर आमच्या बाबांनी तिला गरुड झेपमध्ये टाकलं होतं. तर अशा परिस्थिती आल्या की आमचा बाबा वारला, तर आमच्यापाशी काहीच नव्हतं. तर मुलीने हिंमत लावली की मी जॉब करीन बा, तर तुम्ही कसे काय असताना मला पैसे पुरवा थोडे थोडे. तर परिस्थिती अनुसार मुलीने लय अवस्कर केला, तो मग म्हणते जाय बाई. आणि लोकांनी बी सांगितलं की मुलीला काय शिकवतो बा बाहेर, लोकाच्या तिथं कामं करतो आम्ही. तर लय समस्या आल्या, टायमावर पैसे नव्हते, पण त्या सरांनी त्यांनी लय मदत केली. तर गरुड झेपवाल्यांनी मदत केली, त्याचं लय लय आभारी.